Chandrakant Patil लयच लांब जायला लागला हो आता. असा शब्द वापरला का त्यांनी?
दलितांसारखी अस्पृश्य वागणूक मिळाली नाही. मागासवर्गीय समाज मागास
नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका.
मराठ्यांना दलितांसारखी वागणूक मिळाली नाही.
हा, असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता. मी आता चंद्रकांत पाटलाला आत्ता नाही तो भाग्या लागता ना लगेच. कसा प्रश्न आहे तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महबारी देणार. हा, तो तसं नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावे, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाचा अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहित होतं ते शब्द तो बोलणार नाही. हा, तो जर बोलला ना तर गेमच वाजली.
शरद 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 पवार असं म्हणतायत की घटना दुरुस्ती करता येईल आणि मगच आरक्षण मिळेल. घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे. कर्नाटक प्रमाणे, तामिळनाडू प्रमाणे तामिळनाडू प्रमाणे सुद्धा आरक्षण देता येईल, त्यासाठी घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे असं शरद पवार म्हणतात.
थांबा रे, तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठी मुंबई सोडित नसते. आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्याला बघणार, हे पण ध्यानात ठेवा. म्हणा ती दिवस उभं देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच, पण इथून शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटर मागं उभा राहावं. आपण जे बोलतो ते करतो. तो फक्त पुढच्या शनिवारी रविवारी बघा.
ओबीसी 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 नेते सुद्धा तुम्हाला काल भेटायला आले. शरद पवारांचे ओबीसी नेते ज्यांनी मंडल यात्रा सुरू केली, ते राजा राजा तुम्हाला भेटायला आले. काय नेमकं म्हटले, तुम्हाला पाठिंबा दिला का त्यांनी?
मग आता तुम्ही पत्रकारांनी विचारलं असेल ना,
ते म्हणतात मी विचारपूस करायला आलो होतो. पण
मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत नाही. ते मला एकदा म्हणले आम्ही सोबत आहे तर तुमची मागणी योग्य आहे. मग कोणाचं नाव घेऊन उगाच मोठं करण्यात मजा आहे. चला जाऊ द्या, जे म्हणले असतील ते म्हणले असेल, ते सोडून. मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण द्यायला. थांबा रे, कोण म्हणलं? कोण? चिचुंदरी. चिचुंदरीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत ते किती मिळत लागले ते चिकाट पळत. आणि चिचुंदरी लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चुचुंदरी, नुसती आरडत चलत.
नुसते आडत चलत. त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादा सांगितलं तुम्ही याला आवरा, एकदा आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे. थांबा तुम्ही.